नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण डाळ वांग ही रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी पारंपरिक रेसिपी आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता या ठिकाणी मी एक छोटी वाटी भरून मुगाची डाळ घेतलेली आहे आणि या ठिकाणी दोन वांगे घेतलेले आहे. आता हे डाळ वांग आपल्याला कसं करायचं आणि यामध्ये काय काय मसाले वापरायचे ते आपण पुढं बघूया. तर चला आता यामध्ये आपण आता यामध्ये मी घेतलेली आहे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर, कढीपत्ता. हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मग आता या ठिकाणी आम्हाला तिखट कमी लागतं म्हणून मी एकच मिरची घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपण बारीक करून घेऊया. तर चला आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया. आता आपण याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. आणि आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी एक पळी भरून तेल टाकलेलं आहे. आणि आता जिरे मोहरी टाकून आपण फोडणी करून घेऊया. आणि आता आपण जो ठेचा केलेला होता तो आपण या फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपण फोडणीतच मसाले टाकून घेणार आहोत. यामध्ये मी लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. लाल मिरची पावडर, हळद, हिंग, कांदा लसूण मसाला. आणि आता हे वांगे आपल्याला त्यामध्ये टाकून परतून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण वांगे त्यात टाकलेले आहेत आणि आता हे दोन तीन मिनटं परतून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही आवडीनुसार त्यामध्ये पाणी तुम्हाला घट्ट पातळ लागतं त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. आणि आता यामध्ये मी डाळ धुवून टाकलेली आहे. आता यामध्ये आपण मुगाची डाळ धुवून टाकलेली आहे. तर चला आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आता चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. आता मी दीड चमचा मीठ टाकलेला आहे. आणि आता आपल्याला हे झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. आता गॅस मंद करून आपण शिजवून घेऊ.
आता हे आपलं डाळ वांग शिजलेलं आहे. अगदी टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. आता ती आपण सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर बघा मैत्रिणींना, तुम्हाला ही अगदी झटपट होणारी डाळ वांग ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की हे डाळ वांग ही रेसिपी करून बघा आणि मसाले तुमच्या आवडीनुसार कोणतेही तुम्ही वापरू शकता. धन्यवाद.